नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बाबडी काय झाली काय? बाबडी दरवाज्यात उभा आहे. आता वेळ आहे संध्याकाळची, सॉरी संध्याकाळ नाही झाले, आता रात्र झालेली आहे. तर 7:45 वाजलेले आहेत. आणि टायगरचं बघा इकडे दरवाजा, मी जसा मोबाईल हातात घेतला टायगरला वाटलं मम्मा आता कुठेतरी जाणार मला घेऊन व्हिडिओ काढायला. थांब बाबू आली, थांब. हे बरा कुठे गेला आता? यायचे तुला? थांब. हे बघा यांनी काय केलंय, थांब दाखवू दे मला. थांब बाजूला जरा, बाजूला हो, मागं हो, मागं हो, खातो नकोस, बाजूला हो, थांब. हे बघा इथं, परत इथं, इकडे ये जरा. ए इथं या, इथं या. टायगर जाऊ दे, इकडे ये, इकडे ये. No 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 no, इकडे या. जाऊ मी गावाला, जाते जाते गावाला. कुठे जायचं आहे? इकडे चल, चला चला, हा चला. कुठे जायचं आहे तर दाखव जरा. हे बघ, थांब थांब थांब, काना खाली देईल ना अशी एक लावून. थांब जरा बोलते तर, इकडे बस, थांब. हे बघा इथं दिसतंय तुम्हाला, हे बघा ह्या पोरांनी इथं खाजू, इथं नाही, ह्या साईडला नाही, थांब. हे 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 इकडे ना शेपूट ओढेल मग, शेपूट ओढेल मग, ग बस. हे बघा इथं खाजून खाजून, थांब, खाजवू नकोस. हे बघा इथं काय जखम केली परत भाबो, आणि चिघळले पूर्ण जखम. ही बघा, ही बघा खाजवू ना, स्किन ड्राय झालेली त्याची फक्त. तर हा पोरगा हाताला मी डेटॉल आणायला लावते, डेटॉलने थोडी पुसून काढते बघा. आणि पूर्ण हे केली मी मगाशी, त्याच्यावर स्प्रे मारला येल्लोवाला, त्याच्या नीट होऊन जाईल त्याची, तसं काय प्रॉब्लेम नाही. पण खाजून एवढी जखम केली ही माझी लक्षातच आली नाही. आणि मगाशी खाजवत होता तर सुमितचं लक्ष गेलं आणि सुमितने बघितलं. तर हे बघा आता याला घरामध्ये जाऊन चांगली, हे गोऱ्या गप, त्याच्याजवळ जाऊ नकोस गोऱ्या, शांत बस, औषध आहे माझ्या हाताला, गप्प बस. हे नो, हे असे खेळतात ना, यांचंच एकमेकांचे दात लागले का काय लागले आता काही समजेना, का त्याचाच त्याचा दात लागलाय, त्याचाच लागला असेल चावतात नाही म्हणजे खाजवतानी. चल घरामध्ये चल, या चल, औषध लावायचे लवकर ये, पट्टी करायची लवकर ये, ये मी व्यवस्थित पुसते, तुला बोलवत नाही, तू निघ निघ तिकडं, आला लाडानी. नो टायगर घरात ये, चल चल लवकर, मी जाईल मग गावाला. जाऊ जाऊ का? जा तू राहा, जाते आता, येतच नाही, जाऊ दे. गेलाय दरवाजाजवळ बघायला, जाते, बाय बाय.
<laughs> आला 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 आला. ए बस इथंच, इथंच बस. जायचं आहे ना, दरवाजा बंद करते आता. हा दरवाजाच बंद केला, राहू दे असंच. आता कसं जाशील? बस, नाही उघडत मी दरवाजा. जा. काय करायचं आता? ते पुसू दे मला. केस जखम झाली जरा, केस काढावी होती तिकडची थोडीशी. काय केलंयस तू तिथं? काय केलंस तू? तुला कोणी सांगितलेलं तिथं खाजवायला? खाजवशील तू परत? तिथं खाजवायची काय गरज होती तुला? होती का काय गरज? असं उचापत्या करत असतो. थांब जरा, कोणाला तरी येऊ दे, मग आपण हे करूया त्याला. हां, मलम लावूया, औषध लावूया, चालेल? हां, तोपर्यंत बाहेर खेळ. हां, मग मी बोलवेल तेव्हा लगेच यायचं आपण. हां, लगेच ये मी बोलवल्यावर. जा लवकर येशील का? इकडे बघ, येशील लवकर? हा, मी तुला खावा देते, थांब, खावा देते, थांब. हा, खाऊन खा, जा, थांब. हे घे, हे घे. टायगरची रॉयल कॅनिन संपले, तर मी त्या दिवशी थोडीशीच फक्त ही पेडिग्री आणली. म्हटलं बघू ते खातोय का. तर पेडिग्री कसं, पेडिग्री पण खातो, पण पेडिग्रीत आणि रॉयल कॅनिनमध्ये थोडासा डिफरन्स आहे ना, असं आहे. तर 1 किलोचीच आणलेली, जास्त नव्हती, पण रॉयल हे रॉयल आहे ना, असं आहे. रॉयल लोकांचं रॉयल खाणं आहे ना तागुडी. माझ्या तागुडी रॉयल आहे, मग त्याला रॉयल चांगलं, रॉयल कॅनिन लागते. आता खाते, जाऊ दे सध्याला. कसं आहे ना, 15 किलोची जी आम्ही आणतो ना, ती 3 महिने त्याला जाते. व्यवस्थित असते ती. पण कसं तिला जरा जरी हवा लागली, काय झालं की त्याच्यात लगेच किडे पडतात त्यांच्या खाण्यामध्ये, असं. म्हणून मी ती जास्त एकदम आणली नाही. ती कॉस्टली पण थोडी आहे. ती एक 10 का 9,500 हजारापर्यंत येते, जी 15 किलोची रॉयल कॅनिन आहे ती. आणि मला ती काय आणायला भारी नाही त्याच्यासाठी, कारण त्याच्यासाठी मी सगळं करते, तुम्हाला माहिती आहे. नाही तर तुम्ही म्हणाल काय एवढीशी याच्यासाठी तुम्ही असं बोलतात, तसं नाही. पण कसं ते आणून ठेवून ना फायदा नाही ना काय, फुकटच आणायचं आणि खराब झाली, त्यात एक जरी कीड दिसली तर मग मी तर सगळं फेकून देते, ठेवत नाही. फुकटच आणायचं. म्हणून मी त्याला की आपल्याला ना दर महिन्याला जेवढी लागेल ना तेवढीच आणूया, जास्त आणायची नाही. तर त्या दिवशी तो गेलेला, पण त्याची तर रॉयल कॅनिन नव्हती 1 kgची. मग म्हटलं हे आण तू पेडिग्री आणून बघू, खाल्ली तर खाऊ दे तोपर्यंत. तर टायगर खाते, पण पेडिग्री नको त्याला, मी त्याला रॉयल कॅनिनच देणार आहे. अख्खे शेंगा खाऊन घेतल्यात पोरांनी.
तुमचा घसा अजून बसला नाही?
नाही बसलाय, उठला नाही. घसा बसला नाही, नाही घसा बसलाय तो उठलाच नाही अजून. नाही ना दागू, त्याला आता मिरची दिली ना तरी खायली बघा.
ये.
<laughs> डेंजर आहे तो. तुला मी कधीपासून वाट बघते तुझी, तू किती लेट आलीस आज.
आम्ही शेवपुरी खाऊन आलो.
अय्या, आणि मला
तुम्हाला हवी होती?
शाणे मस्त शेवपुरी खाऊन आली.
खरं? नाही, लय दिवस झाले आम्ही खाल्ली नव्हती, तर त्याला बोलली चल खाऊन येऊ.
काय ग, ते शेवपुरी खाऊन आले दोघ जण, आपल्याला काहीच नाही आणलं.
एकच खाल्ली.
हा, कुठली खाल्ली? मार्केटमधली?
या मार्केटमधली.
हे मला ती नाही आवडत, मला स्टेशनची आवडते.
आम्हाला पण स्टेशनची आवडते, पण आम्हाला लय कंटाळा आलेला.
ती पुरी किती मोठी मोठी असते ना?
हम्म.
नाही, किती मोठी मोठी असते ना, है ना? चांगली. आम्ही पण जाणार शेवपुरी खायला, आहे ना टायगर? मग आमची
काय करताय करणार या वाटाण्याचं?
हम्म?
वाटाण्याचं काय करताय? हा कुठे चालला?
वाटाणे सोलून सोलून ठेवते. पहिले बघ किती सोलून टाकली ते बघ इथं खाली. त्याला आता अगं तिथंच ना त्यांनी खाजून त्याची स्किन ड्राय झाली ना, त्यांनी खाजून खाजून त्याचा दात लागला काय, तो खाजवतोय खाजवतोय.
इथे काय झालंय त्याच्या? हा,
त्यांचं कशी स्किन एकदा नाजूक असते, जरा जरी त्यांना काही दातबीत लागला, एखादी माशी बसली की झाली लगेच किड्यांना आमंत्रण असं असते.
तिथंच हे नाजूक असते हा ना.
हा, आणि हे एकतर हाय अस्वली, अस्वलीला मधून केस,
अस्वल आहे तो खरंच.
अस्वलीमधून याला काही दिसत पण नाही याचं काय झालंय ते. वाटाणा आणलेला का परवाच्या दिवशी, तर तो वाटाणा तो सुकायला लागला, फ्रीजमध्ये ठेवून.
हम्म. मी तुम्हाला काल बोलली ना काय सोलायचंय का?
हा, मग मी तुला बोलली, मी म्हटलं चल आता बसून राहिले करते असं.
त्याला द्या वाटाणे.
ते हे जाड जून शेंगा नको ना, ताज्या आणि जरा चांगल्या कवळ्या अशा ते घेते बघा. तो वाटाणा काढून फेकून देईल. बॅक गो बॅक, चल चल मागं हो, चल मागं हो, सगळा पसारा करतो इथं आता मी. जा आता, जा आता बस शंपा. शेंगा खाणार खाणार मग मागं हो, पहिले मागं हो, जा मागं मागं हो, खाली बस पहिले. शेंगा पाहिजे असेल तर खाली बस, खाली बस. खाली बसलास तर देणार, नाही तर नाही देणार. हे बघ, तर ह्या ह्या असं मी कुठला पण हातात ठेवल, तू शोधून काढ. शेंग कोणत्या हातात आहे ते मला सांग. ई! अय्या तागुली, गुड बॉय गुड बॉय. आता वाटाणा, हा आता वाटाणा कोणत्या हातात आहे ते सांगायचा. हा बघ, हा एक वाटाणा आहे, तो मी ह्या किंवा ह्या हातात कोणत्या. Go back go back go back, sit sit sit, stupid good boy. हे बघ आता ह्याच्यात का ह्याच्यात तू मला सांग.
सगळे वाटाणे सांडवले. चल जा, नाही खेळ खेळायचं, चल मला खेळ नाही खेळायचं, चल तिकडून ये ना असा.
चिटिंग चिटिंग तागून चिटिंग केली तू.
हे बघ, ह्याच्यातून दोघांमध्ये शोध. ओ अय्या, टायगर गुड बाय. जा आता, जा, संपा खेळ, खेळ संपा. होम मिनिस्टरचा खेळ संपलाय, जावा आता. तर हे बघा, मागाशी मी तुम्हाला दाखवलं ना टायगरला तिकडे खाजवून त्यांनी काहीतरी केलंय, म्हणजे टायगरनीच काहीतरी केलंय खाजवून.
चला घर उठ. हा इकडे या, इकडे या. मागं सरक.
हे बघ, हे बघ, इथं बसलं की हे बघ औषध लागते त्याचं स्प्रे. हा हे बघ, हे
टॉर्च पण चालू ठेव.
टॉर्च पण चालू. ते बघ किती त्यांनी जखम चिघळवली नीट. हे नो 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 गब्बास. मग किती चिघळले बघ ना.
मम्मा
अगं केस कापताना काही दुखत नसतं, केस ओढल्यावर दुखतं. किंवा केवढी चिघळवले बाबा, लक्षच नाही. ते सुमितचं लक्ष गेलं म्हणून तरी बरं आहे, लक्ष जाते असं.
बाबू तुला धार नाही
बघ बघ किती.
कैचीला धार पण नाही, काय कैच्या वापरतायत.
समीर, हे त्याचं वडून हे पोरे
ए ती निळीवाली कैची कुठे तर काढ ना तू नीट, अशी कैची दाबून धर ना, निघते. मी कापू का?
ते सालपट निघालंय त्याचं, काय नाही झालंय.
हा तेवढी नीट काढ व्यवस्थित, असं कैची एकदम, हा असं कर. काय मम्मा करती तू. त्याला बघ, त्याला लय मस्ती आहे, पण त्याला खाज येत असेल तर काय करला आतूनच.
हा ना, त्याचे केस
हे बघ, हे बघ.
केवढं नो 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 नो.
बहुत सारे आहे ना,
हे बघा टायगरला असं होतं. तर तुम्ही पण तुमच्या पेट्सला, तुमचे डॉग्स असतील त्यांच्यावर असं लक्ष ठेवा. आता आमचं जरा लक्ष थोडंसं इकडे तिकडे झालं, हे 2च दिवसाचा फक्त प्रकार आहे हा, तरी माझं लक्ष असतं, आम्ही बघतो. पण हे त्याच्या जास्त केस असल्यामुळे कसं झालंय समजलं नाही आम्हाला.
समजत नाही.
हा ना,
हे बघ काय झालेलं माहिती आहे, एवढंसं झालं असेल हे.
हे बघा एवढी एवढीशी जखम होती.
हे एवढंसं झालं असेल.
हा, आणि ती ड्राय स्किन होतं, म्हणजे कोंडा झाला ना.
काहीतरी घे पुसायला त्याचं ते.
ओला आणि काहीतरी अशू चांगलं वल्ली करायची होती समीर, अजून पाणी सुटलंय ना त्याला. डेटॉल मागू, डेटॉल. हा हा, डेटॉलनी जर जखम,
डेटॉलपेक्षा तो स्प्रे बरा आहे.
हा पण पुसायला जखम रे, जरा पाण्यात घे ना अजून ते फडकं चांगलं वल्ल करून. बघा हे असं होतं, यांच्याकडे जरा दुर्लक्ष झालं ना की असं होतं. हा खाजवत होता मला, पण मला वाटलं ड्राय स्किन आहे अजून, त्याची काही एवढी हे नाही. आणि त्याची लाळ लागली ना की ते असं चिकट होतं, पाणी सुटलंय, पाणी येते बघ त्यातून.
हे बघ समीर, इथं फडका हे
स्प्रेने होणार तो लगेच, 2 दिवसात नीट होईल. तर काढ सगळी वरची केस, पण ती खपली पकडले.
दे तर धुवून देऊ का याच्यात?
कसा बसलाय बघ, कसा गप्प बघतोय बघ,
हा ना,
लाईट दाखव ना इथे.
कसा बघत बसलाय.
बोलताय बघा बाबा मला दुखतंय, करा करा.
<laughs> मला खरा खरा हा वर करते असं थोडी. हा ते बघ,
तिथं झालंय, तेच झालंय त्याला.
फडकं फेकून देते नंतर. थांब, नो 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 बाबू, बाबुली तुला औषध लावायची ना बाबुलीला.
दे ते धुवून देऊ.
हा, थांब थांब जरा थांब. जवळ दादा नीट करणार, जाऊ नको कुठं. नो नो नो, तोंड नाही लावायचं. असं का करतो तू? तुला खाज येते तर. मग माझ्या बाबल्या असते, बाबलीला किती माझ्या तिकडे बघायचीच नसते बाबली. बाबलीची डोली बंद करायची अशी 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 अशी, आणि मग बाबलीला अशी जाम पकडून ठेवायची. मग बाबली लवकर लवकर बली होणार है ना. मग आम्ही लगेच त्याला अशी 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 करणार आणि इत पिले वीत पिले मारणार मस्त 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 मस्त.
Mamma mamma mamma.
No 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 no, जा आता.
जा. जा.
स्प्रे मारतो, स्प्रे मारतो. मारू याला टायगर, मारू टायगर, मारू याला, मारू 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 मारू, मार, मार. स्प्रे मारतो तुला, मार. मार, भागो टायगर, भागो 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 भागो. नो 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 नो, तोंड नाही लावायचं.
हा कपडा फेकून द्यायचा.
हा फेकून देतो कपडा. मला बोलत असतात ना की ताई तुम्ही कोणता स्प्रे मारता, तर डी मॅग आहे हा.
डी मॅग.
थांबा मी तुम्हाला नाव दाखवते हा. तर हे बघा हा स्प्रे आहे, दिसतंय अशू नाव दिसतो. हा हे बघा येल्लो कलरचा, येल्लो ब्ल्यूमध्ये. हे सगळ्या जखमेवरती किडे पडले असतील त्याच्यावर पण हे औषध चालतं स्प्रे. फक्त मारायचे आपल्याला, लावायचं पण नाही. लांबून जरी मारलं नसं तरी होते. याची किंमत आहे ना 232 रुपये आहे. तर चांगलं आहे, तुम्ही तुमच्या घरात आणून ठेवा. तुमच्या घरात जर एखादा म्हणजे पेट्स असतील तर, डॉग असतील तर त्यांच्यासाठी तर असं अवेलेबल असलं की म्हणजे कसं डॉक्टर ऐन वेळेला आपल्याला पटकन दवाखान्यात जायला हे होत आहे ना. घरात वस्तू असलं की पटापट पटापट औषध असतं की आपण औषधोपचार करू शकतो असं. मला काल सर्व खूप जण विचारत होते, कमेंट करत होते की ताई त्या कुत्रीचं काय झालं, काय झालं. तर मी तुम्हाला दाखवते, चला त्या कुत्रीचं काय झालंय ते. माझा टायगर सुद्धा एक्साइटेड आहे. जायचं बाबुली, थांब मला चप्पल घालू दे, थांब मग, थांब जरा, आपण बघून येऊ. हा त्या कुत्रीला काय झालं. हा चल, चप्पल नाही घालायची, इकडं नाही, इकडं इकडं इकडं. कुठं गेली ती? चला दाखव मला. तुला माहिती आहे कुठं आहे ती? माहिती आहे तुला? पिल्लं कुठे आहेत ती पिल्लं? चल इकडे ये, इकडं इकडे पिल्लं बघायची, लवकर ये. अरे पण रस्ता कुठे जायला? गप्प बसतो काय, फोडू जा कान. इकडे आहेत बघायला या. ती बघा, ती बघा, ती बघा किती पिल्लं घातलीत. या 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 इकडे या या. टायगर तू नको जाऊ, ती ती बघ, या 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 या. अगं हे बिस्किट आण, बिस्किट आण, मी पैसे आणते जा. 10 रुपयाचं बिस्किट आण, जा जा, मी 10 रुपये देते जा.
किती पिल्लं घातली तिने बघा, 3 3 6 पिल्लं घातली. तर आतमध्ये जायला रस्ता नाही ना, इथं गोण्या ठेवल्या तर गेली असते आतमधून. खाऊ द्यायची तुला. हा आण आण आण, दोन आण दोन. खायला नाही दिलं. ओ तोंड बघ एवढूसं झालं तिचं. आता रस्ता नाही ठेवला इथून जायला ना.
नाही मग ते दुसरं कुत्रे येते खायला, ते लहान.
हा बरं आहे, जाऊ द्यायचं. पिल्लं हे खातील. हा हा, आणि कोणती खातायत ते? आण डाळ आण.
काल ते आथरलं म्हणून ते झालं.
हा ना, आणि मी डॉक्टरांना बोलवलंय, दोन दोन डॉक्टर गाड्या घेऊन आल्यात.
काल तिची
थांब थांब थांब, मी बिस्किट आणते. तू कुठे चालली?
आली आणि फसली गाडी जातापाशी.
टायगर नो नो.
एक तास गेला तिचा निघायला गाडी.
हा 3 दिवसापासून ओरडत होती. हा टाकूली तेव्हा पिल्ल पिल्ल तेव्हा आतमध्ये नाही पिल्ल.
काय करताय, काय काढताय शूटिंग?
हा हे दार कुठे गेली आता? या हे आत नको जाऊ, ती पिल्ल घाबरतील. टायगर टायगर मामा झालाय तर. इकडे या. किती बारीक झाली ना विमान, कसली डंबरलेली. काय तुला दादा? हा लहान आहे ती अजून, ती 5-6 महिन्याची असेल फक्त. अशा रीतीने हिने 6 पिल्लं घातलीत आणि आता चांगली आहे. तर काल मला सगळे कमेंट करून विचारत होते की ताई त्या कुत्रीचं काय झालं आहे आणि तिला काही झालेलं नाही, तिने पिल्लं घातलेली आहेत आणि तुम्ही कोणी काळजी करू नका. आणि ही बघा हे येडे, चला गोऱ्या चल, चला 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 चला, इकडे या इकडे या इकडे या, चल गोऱ्या चल चल. तर अशा रीतीने त्या गोऱ्याच्या बहिणीची डिलिव्हरी झालेली आहे. काल कसं तिची डिलिव्हरी होत नव्हती ना, आणि ती लहान आहे, एक 6, 5 ते 6-7 महिने असावे अंदाजे, कारण ती आता पावसाळ्यामध्येच तिची डिलिव्हरी झालेली. पावसाळा म्हणजे ऑगस्ट सप्टेंबरमध्ये वाटतं तिची म्हणजे तिची ती पिल्लू होती तेव्हा तिच्या मम्मीने तिला दिली. तर ते एक 6, 5, 7 महिन्यांची ती असेल आणि त्याच्यामध्ये कसं तिचं वय कमी, त्यामुळे तिला डिलिव्हरीला त्रास होत होता, असं झालं. तर डिलिव्हरीजमुळे तिची 2 दिवस ओरडाओरडी चालू होती, पण आम्ही घाबरलेलो, म्हटलं हिच्या पोटामध्ये एखादे पिल्लू वगैरे मरून जायचे अशी भीती वाटत होती. पण तसं काही नाही झालं. डॉक्टर आलेले काल, पण ते डॉक्टर यायच्या आधीच तिची डिलिव्हरी होऊन गेली, तिने पिल्लं पण घातलेली. मग डॉक्टरांना आम्ही गेले ते बिचारे रिटर्न बघून. अजून एक गाडी बोलावलेली, तर त्यांनाही कॉल करून सांगितलं की येऊ नका म्हणून. तिने पिल्लं घातलेली आहेत आणि ती चांगली आहे. तर चला मंडळी, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. बाय.